नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली येथील बदाम चौक मधील 3 आणि ईदगाह मैदान परिसरातील 9 बेकायदेशीर खोकींवर कारवाई करण्यात आली आहे. सांगली येथील बदाम चौक येथील 3 तर ईदगाह मैदान परिसरातील 9 बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई जेसीबीद्वारे करण्यात आली आहे. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्याबाबत लक्ष केंद्रित केले असून यापुढे तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोक्यावर टप्प्याटप्प्यात कारवाई होणार आहे. कोणत्याही खोक्यांचं अतिक्रमण यापुढे सहन केलं जाणार नाही. वारंवार सूचना आणि मुदत देऊनही अतिक्रमण काढून घेतलं जात नाही, ही बाब गंभीर आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी आपले अतिक्रमण टीम पूर्ण वेळ या कामासाठी तयार ठेवली आहे. यापुढे तिन्ही शहरात ही कारवाई येणाऱ्या काळात करण्यात येणार आहे. बेकायदेशीर खोकी आणि नियमबाह्य खोकी यावर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात येणार आहे.